नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक जळगाव या ठिकाणी कारकून पदाची भरती निघालेली आहे. तर याबाबत सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. बघा मित्रांनो, पहिली पोस्ट आहे कारकूनची. एकूण जागा असणार आहे 220, वयोमर्यादा असणार आहे 21 ते 35 वर्षापर्यंत आणि जी पात्रता मागितली आहे कोणत्याही शाखेतील पदवीधर 50% गुणासह उत्तीर्ण. ठीक आहे, आणि पोस्ट ग्रॅज्युएट जर असेल तर तुम्हाला पर्सेंटेजची अट या ठिकाणी नाही आणि MSc IT या ठिकाणी मागितलेलं आहे. ठीक आहे, कोणत्याही शाखेतील पदवीधर 50% गुणासह उत्तीर्ण किंवा PG असेल तरी तुम्ही आपला अर्ज भरू शकता. PGला पर्सेंटेजची अट नाही आहे, पण तुम्हाला MSc IT certificate या ठिकाणी मागितलेलं आहे. तर बघा मित्रांनो, एक्झाम शुल्क पण तुम्हाला या ठिकाणी भरावं लागेल, ते असणार आहे 1000 रुपये. 1000 रुपये सर्वच विद्यार्थ्यांना ही भरावी लागेल आणि ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. ठीक आहे, 1000 रुपये सर्वच विद्यार्थ्यांना ही फी भरावी लागेल. तुमची नियुक्ती या ठिकाणी ऑनलाईन एक्झामद्वारे होणार आहे. ठीक आहे, आणि पेपर असणार आहे 90 मार्क्सचा. यामध्ये reasoning, English language, general awareness, बँकिंगचे subject असणार आहे, computer knowledge, quantitative aptitude test. ठीक आहे, हा syllabus दिलेला आहे आणि पेपर तुमचा इंग्रजी किंवा मराठी भाषेमध्ये असेल. ठीक आहे, नंतर तुमची 10 मार्क्सची या ठिकाणी मुलाखत पण घेतल्या जाणार आहे. 100 गुणाच्या आधारे तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाईल आणि एका वर्षासाठी तुमचा प्रोबेशन पिरियड राहणार आहे. यामध्ये तुम्हाला 13,000 रुपये मानधन दिल्या जाईल. मित्रांनो लक्षात ठेवायचं, तुम्हाला एक्झाम सेंटर जळगाव मिळेल. जर विद्यार्थी संख्या वाढली तुम्हाला इतर जिल्ह्यामध्ये पण एक्झाम सेंटर दिल्या जाणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे, संपूर्ण पिढी व्यवस्थित वाचायची आणि नंतरच आपला अर्ज भरायचा. तर अर्ज भरायला सुरुवात 19 तारखेपासून होणार आहे आणि जी अंतिम तारीख असणार आहे 31 ऑक्टोबर. 31 ऑक्टोबरपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. 31 ऑक्टोबर याची अंतिम तारीख आहे. संपूर्ण PDF तुम्हाला या साईडवर उपलब्ध केला जाईल. ते व्हिडिओ महत्त्वाचा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.